Kalyan Lok Sabha मतदारसंघ, या मतदारसंघामधून आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे निवडणूक लढवत आहेत आणि आज आपण आता Kalyan Lok Sabha मतदारसंघाबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी संदीप प्रधान, रिजनल डायरीजमध्ये आपण कल्याणची चर्चा करणार आहोत. कल्याण मतदारसंघ हा दीर्घकाळ किंवा कल्याण आणि डोंबिवली ही शहरं ही दीर्घकाळ आपल्याला माहिती आहेत की भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांना मानणाऱ्या नेत्यांची, कार्यकर्त्यांची ही बलस्थानं राहिलेली आहेत. इथं मोठ्या प्रमाणावरती हा उजवा विचार जो आहे भाजपचा, संघाचा, हा इथं रुजलेला आहे. इथल्या अनेक संघटना, संस्था याच्याशी संबंधित जी प्रमुख मंडळी आहेत ती सुद्धा ह्या उजव्या विचाराची, संघाच्या विचाराचीच राहिलेली आहे. आणि ह्या सगळा जो परिसर आहे इथून एकेकाळी भाजपचे उमेदवार हे निवडून येत होते. पण आपल्याला माहिती आहे की स्वर्गीय आनंद दिघे यांनी जेव्हा ठाणे जिल्हा हा आपल्या राजकारणासाठी भाजपकडून खेचून घेतला, त्यानंतर मग इथं शिवसेनेने आपले पाय रोवले आणि आता शिवसेना इथं भक्कमपणे उभी आहे. या कल्याण मतदारसंघामधून श्रीकांत शिंदे हे दोन वेळा निवडून आलेले आहेत आणि मागच्या वेळी त्यांनी खूप मोठं मताधिक्य प्राप्त केलं होतं. आणि आता पुन्हा जेव्हा ते ह्या निवडणुकीमध्ये उभे आहेत तेव्हा त्यांचा सामना हा वैशाली दरेकर राणे यांच्याशी होतोय. त्या उद्धव सेनेच्या उमेदवार आहेत. आता श्रीकांत शिंदे यांच्या बाबतीत सांगायचं तर श्रीकांत शिंदे हे उच्च विद्याविभूषित आहेत, ते डॉक्टर आहेत, तरुण आहेत आणि त्यांनी म्हणजे एकनाथ शिंदे सातत्याने त्यांच्या प्रचारात सांगतात की जे तेव्हा जेव्हा पहिली निवडणूक दोन हजार चौदामध्ये लढवायला गेले तेव्हा ते एकनाथ शिंदे यांचे पुत्र म्हणून लोकांना माहीत होते किंवा त्यांनी त्यांचा प्रचार करताना मी एकनाथ शिंदे यांचा पुत्र आहे असा प्रचार केला होता. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली होती बऱ्यापैकी आणि आता जेव्हा दोन हजार चोवीसमध्ये ते निवडणूक लढवत आहेत तेव्हा तर त्यांनी स्वतःची निश्चितच एक ओळख निर्माण केलेली आहे. हे त्यांचे वडील मुख्यमंत्री राज्याचे एकनाथ शिंदे हे अत्यंत अभिमानाने प्रचारामध्ये सांगतात आणि त्याचं कारण आहे, बरोबर आहे, त्याचं कारण असं आहे की श्रीकांत शिंदे यांनी Kalyan Lok Sabha मतदारसंघामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती निधी उपलब्ध करून घे आणलेला आहे. मग तो केंद्र सरकारमधला असेल, राज्य सरकारमधला असेल आणि त्यामुळे या भागामध्ये अनेक रस्ते काँक्रिटीकरणाची कामं सुरू आहेत, अनेक पुलांची कामं सुरू झालेली आहेत, काही पूल बांधून तयार आहेत, काही पूल आता लोकांच्या सेवेमध्ये दाखल झालेले आहेत. म्हणजे इथला इथली वाहतूक व्यवस्था, इथलं एक ट्रान्सपोर्टेशन हे अधिकाधिक सुलभ व्हावं याच्यासाठी श्रीकांत शिंदे यांनी प्रयत्न केलेला आहे. रेल्वेचा पाचवा सहावा मार्ग सुद्धा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. अर्थात अजूनही त्या रेल्वेच्या सेवेमध्ये सुधारणा होणं बाकी आहे आणि त्यामुळे अजूनही रेल्वेतून पडून होणारे अपघात जे आहेत ते घडतायत, ते टाळता आले समजा भविष्यामध्ये श्रीकांत शिंदे यांना तर निश्चितच त्याचा फायदा त्यांना निश्चित होऊ शकतो. त्यामुळे श्री श्रीकांत शिंदे यांच्यासाठी विकास त्यांनी जो केलेला आहे हा एक भक्कम आधार आहे. दुसरा त्यांचा आधार आहे तो म्हणजे त्यांचे वडील मुख्यमंत्री आहेत राज्याचे आणि त्यामुळे म्हणजे kalyan lok sabha मतदारसंघाला राज्य सरकारकडूनही रसद मिळू शकते. म्हणजे असं ग आपण म्हणतो डबल इंजिन सरकार, म्हणजे केंद्रात ज्या पक्षाचं सरकार आहे त्याच पक्षाचं राज्यात सरकार असलं तर फायदा होतोच, पण इथं तर ड डबल नाही काय तीन इंजिन आहेत. म्हणजे एकीकडे केंद्रामध्ये समजा भाजपचं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार आहे आणि kalyan मतदारसंघामधले जे खासदार आहेत त्यांचे वडीलच मुख्यमंत्री आहेत. त्यामुळे याचा फायदा हा या इथल्या kalyan Dombivli शहरांना गेल्या पाच वर्षामध्ये झालेला आहे आणि ही हीच सगळी जमेची बाजू घेऊन श्रीकांत शिंदे प्रचार करतायत. त्यांच्या समोर ज्या वैशाली दरेकर आहेत ह्या एकेकाळी शिवसेनेत होत्या, मग त्या काही काळ मनसेमध्ये गेल्या, त्यानंतर त्या इथं पुन्हा उद्धव सेनेमध्ये आल्या. उद्धव सेना फुटली, शिंदेंनी स्वतःचा स्वतंत्र पक्ष म्हणजे स्वतंत्र पक्ष म्हणजे शिवसेनाच आपल्या ताब्यात घेतल्यानंतर अर्थातच वैशाली दरेकर यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली नाही आणि त्यामुळे त्यांना उमेदवारी दिली. पण उद्धव ठाकरे यांच्या बरोबर राहिलेले काही लोक मात्र दरेकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यामुळे नाराज झाले आणि ती जी नाराजी आहे तर ती जर आपण बघितलं नाराजी तर त्याचा फटका हा काही प्रमाणामध्ये दरेकर यांना बसलाय. म्हणजे शहराध्यक्ष खामकर यांनीच उद्धव ठाकरेंचा पक्ष सोडून ते शिंदे सेनेमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे हा एक मुद्दा असं मला वाटतं की दरेकर यांच्यासाठी थोडा अडचणीचा राहिलेला आहे. दुसरा जो मुद्दा आहे जो गाजला तो म्हणजे भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी जो काही तिथल्या शहर अध्यक्ष शिवसेनेचे आहेत त्यांच्यावर केलेला गोळीबार आणि त्याच्यानंतर जे काही तणावाचं चित्र होतं निर्माण झालेलं, तर तो मुद्दा हा या निवडणुकीमध्ये राहिला. आता अर्थातच गेल्या काही दिवसामध्ये या आघाडीवरती खूप शांतता आहे. म्हणजे गायकवाड किंवा त्यांच्या समर्थकांकडून कुठल्याही पद्धतीने कुठली रिॲक्शन दिली जात नाहीये, कुठल्याही प- पद्धतीने काही महायुतीच्या विरोधामध्ये भूमिका घेतली जात नाही. ही सगळी नाराजी शमावी याच्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस असतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असतील यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. अर्थात kalyan पूर्वेमध्ये जिथे गायकवाड यांचं वर्चस्व आहे तिथं या निवडणुकीत काय होणार याची उत्सुकता आहे.
पण तिकडे श्रीकांत शिंदे यांनी उल्हासनगरमध्ये ओमी कलानी, पप्पू कलानी यांच्याशी सुद्धा एक चांगल्या पद्धतीने सूत जुळवलेलं आहे. म्हणजे आज कलानींची पत्नी, ओमी कलानींची पत्नी जरी राष्ट्रवादीची शहराध्यक्ष असली शरद पवार गटाच्या, तरी सुद्धा आपल्याला असं दिसतंय की ओमी कलानी आणि पप्पू कलानी हे सातत्याने श्रीकांत शिंदे यांची साथ देत आहेत. त्यामुळे उल्हासनगरमध्ये जो पप्पू कलानींचा गड राहिलेला आहे तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती श्रीकांत शिंदे यांनी आपली बैठक मजबूत केलेली आहे. अंबरनाथ, बदलापूर या ठिकाणी सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती अनेक नेत्यांनी ही शिंदेंची साथ दिलेली असल्यामुळे तिथं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं अस्तित्व हे क्षीणच झालेलं आहे. त्यामुळे एका पद्धतीने आपण जर विचार केला तर kalyan lok sabha मतदारसंघामध्ये ठाण्याच्याही तुलनेमध्ये, म्हणजे आपण ठाण्याशी जर तुलना करायची झाली तर kalyanमध्ये शिंदे सेनेची, शिंदेंच्या पक्षाची, शिंदेंच्या पुत्राची परिस्थिती ही अधिक चांगल्या पद्धतीची आहे असं म्हटलं तर ते काही चुकीचं होणार नाही. अर्थात आता वैशाली दरेकर यांचा प्रचार हा असाच चालू आहे की एकीकडे सत्ता आणि पैसा आहे आणि दुसरीकडे निष्ठा यांचा हा सामना आहे. आणि त्यामुळे आता इथं नेमकं कशा पद्धतीने मतदार विचार करतो, म्हणजे त्या तो ह्या प्रचाराकडे कशा पद्धतीने बघतो, शिंदेंनी केलेली कामं एकीकडे त्याच्यासमोर आहेत, पण त्याचवेळी समजा तो वैशाली दरेकर यांचं जे काही भावनिक आव्हान आहे त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण व्हावी असा जो त्यांचा प्रयत्न सुरू आहे त्याच्याकडे कसं बघतो यावरती इथला निकाल ठरणार आहे. पण एक गोष्ट निश्चित आहे, म्हणजे उदय सामंत यांनी प्रचार सभेमध्ये असं म्हटलं की श्रीकांत शिंदे यांना आता किती मताधिक्य मिळतं याचीच उत्सुकता आम्हाला आहे. त्यामुळे शिंदे सेना ही अत्यंत श्रीकांत शिंदे यांच्या निकालाबाबत अत्यंत कॉन्फिडंट आहे. त्यांनी असं गृहीतच धरलेलं आहे की इथं विजय आपला होणार आहे. आणि त्यामुळे आता kalyan lok sabha मतदारसंघाच्या बाबतीत जर विचार करायचा झाला आणि शिंदे सेना जे म्हणते त्याचा जर विचार करायचा झाला तर मग श्रीकांत शिंदे यांना किती मतांचा लीड मिळतो याचीच उत्सुकता बाकी आहे असंच आपल्याला म्हणावं लागेल. पण अर्थातच कुठल्याही निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने निकाल जोपर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत थेट आपण म्हणणं हे थोडंसं धाडसाचं होऊ शकतं. आणि त्यामुळे आता वैशाली दरेकर यांचा प्रचार कसा राहतो, त्यांच्या सहानुभूतीच्या आव्हानाला कसा प्रतिसाद मिळतो, यानंतरच या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल.